हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
सर, तुम्ही मागील रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होतं की हा जो खंड आहे हा रेग्युलर म्हणजे 12 तारखेपर्यंत हा खंड चालणार आहे.
हं, हं. हं, हं.
आणि सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं की 20% भागामध्ये पाऊस राहणार. म्हणजे आज या गावाला पडला तर उद्या दुसऱ्या गावाला पडणार, मात्र एका जागी हा पाऊस राहणार नाही.
नक्कीच. हं, हं. हं, हं.
तर सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच या पावसाने बरोबर 20% भागामध्येच व्याप्ती घेत आहे.
हं, हं.
तर आता शेतकऱ्यांचा असा प्रश्न होता की सर, पेरणीयोग्य तारखा कोणत्या राहणार? आणि आजपासून वातावरणामध्ये बदल झालेला आपल्याला दिसत आहे, म्हणजे बखाडी वारे आणि दुपारनंतर गरमी
हो. हं, हं.
हे आपल्याला दिसत आहे. याच्यात शेतकऱ्यांनी मला बऱ्याचशा शेतकऱ्यांनी फोन केलेला आहे की सरांपासून एक रेकॉर्डिंग घ्या आणि त्यांच्या माध्यमातून एक सविस्तर माहिती घ्या.
नक्कीच. तुमचे सगळे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत आणि एक गुड न्यूजसुद्धा या अंतर्गत देण्याचा प्रयत्न करेल.
हो.
पण याच्यामध्ये दोन काळज्या घ्यायच्या आहेत आणि एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आपण खंडाची तीव्रता सांगितली त्याचा परिणाम जो आहे कोकण किनारपट्टीला तर तो खंड नव्हताच, पण त्याचा परिणाम जो आहे तो विदर्भ आणि खानदेशला सर्वाधिक जास्त बसला आहे.
हो. बरोबर.
खानदेशच्या फक्त 10 आणि 5% भागांमध्ये तो पाऊस झालेला आहे या काळातला.
हो.
आणि विशेष म्हणजे आता त्यांच्या भागामध्ये बकाडी वारे सुद्धा जोराने वाहत आहेत आणि यांच्या भागाची प्रतीक्षा अवघ्या 72 तासात संपणार आहे.
हो, हो.
म्हणजे 11 तारखेपासून मान्सूनची ॲक्टिव्हिटीमध्ये वाढ होईल आणि 12 आणि 13 तारखेला कोणत्याही क्षणी विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस बरसायला सुरुवात होईल.
हां, हां.
पण शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा सल्ला असेल की ह्या पावसाचं स्वरूप देखील जाणून घेणं आणि ही माहिती शेवटपर्यंत ऐकणं गरजेचं आहे.
हो.
अर्धवट माहिती ऐकल्यानंतर आपण कमेंटमध्ये ज्या कमेंट्स करतात त्याला काहीही अर्थ राहत नाहीये.
बरोबर आहे.
तर परिस्थिती कशी राहील हे देखील समजून घ्या. आता हा खंड देखील 2 दिवसाचा मर्यादित राहिला आहे, म्हणजे 11 तारखेपर्यंत राहील, 12 तारखेपर्यंत खानदेशला राहील.
हं.
तर कंडिशन बघा कशी आहे पुढील संदर्भातली की कोकण किनारपट्टीमध्ये पावसाने परेशान केलं आहे.
हां.
सोलापूरसारख्या ठिकाणी काही ठिकाणी वापसा नाही येतं आणि त्याच्या लगतच्या भागांना देखील, जिल्ह्यांना देखील वापसा नाही येत. अशा शेतकऱ्यांना उद्यापासून विश्रांती मिळते. ती विश्रांती 13 ते 14 तारखेपर्यंत मिळेल. म्हणजे एक 4-5 दिवसाचा गॅप असेल, काही काही ठिकाणी त्यामध्ये वापसा होईल. तर पेरणी ताबडतोब झालेल्या ठिकाणी करायची आहे, कारण की 16 तारखेपासून कोकणात पुन्हा पावसाच्या सरी चांगल्या कोसळणार आहेत आणि त्या सांगली सोलापूरला देखील.
बरोबर आहे. हां, हां.
आता मराठवाड्याचं चित्र बघा. आता कालपर्यंत काही ठिकाणी मोठ्या थेंबाचा पाणी पडला, पण ती भागव्याप्ती फक्त 20% आहे, 20%च्या वरती गेलं नाहीये.
हो.
बऱ्याच शेतकऱ्यांनी मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये आणि काही ठिकाणी सुद्धा मागील महिन्यातल्या पावसावरती पेरण्या केलेल्या आहेत आणि त्यावरती तुषार स्प्रिंकलरचं पाणी देणं काम चालू आहे. त्यांनाही खंडाच्या झाड्या चांगल्या जाणवल्यात.
हो.
पण सर्वाधिक फटका जो बसलाय तो फटका म्हणजेच खानदेशला आणि विदर्भाला बसलाय.
बरोबर.
तर गुड न्यूज बघा कशी आहे.
हं.
आणि कालच्या व्हिडिओमध्ये आपण दुर्मिळ पेरणी तारखा देखील दिलेल्या आहेत माझ्या वैयक्तिक चॅनलवरती किंवा फेसबुकवरती सुद्धा.
हो.
तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये धुरळ पेरणी तारखा देखील बघायला मिळणार आहेत. तर बहुप्रतिशत असलेला खानदेशचा सर्व जिल्ह्यांना, तसेच अहिल्यादेवीनगर परिसर जे काही सोडलेल्या भागांना, नाशिक जिल्हा जे असेल, छत्रपती संभाजीनगर आणि बुलढाणासुद्धा हे 14 आणि 13 तारखेच्या दरम्यान यांना पाऊस पडणार आहे. 2 दिवस अगोदर तुम्ही कोणत्याही तारखेला पेरणी करू शकता आणि याची व्याप्तीसुद्धा 70% आहे.
हं, हं.
त्यामुळे घाबरण्यासारखी कंडिशन नाही की आमचा भाग सोडेल का, 2-4 दिवसांनी उशीर घेईल का, तर असे प्रकार घडणार नाहीत. कंटिन्यू सुरू झाला कमीत कमी तो 15 तारखेपर्यंत सारखा बरसणार आहे. आणि त्यापुढेही कंडिशन काय आहे ते व्हिडिओमध्ये आपण पाहूयात.
हो.
तर मराठवाड्याची कंडिशन अशी आहे, यांना सुद्धा व्याप्ती चांगली आहे. 12 आणि 13 तारखेला संध्याकाळच्या वेळेला कोणत्याही एका तारखेला तो ॲक्टिव्ह होईल आणि एका दिवसाचा फरकाने हा पाऊस पडत राहणार आहे. आणि जी व्याप्ती सध्या चालू आहे मोठ्या थेंबाची, ती व्याप्ती आता मोठ्या थेंबाची राहणार नाही आहे पुढील काळामध्ये. 12 तारखेपर्यंत राहील काही काही भागांमध्ये, पण आज बखाडी वारी चांगले वाहणार आहेत 9 तारखेला.
हो, हो.
तर कंडिशन मराठवाड्याची बघा सर्व जिल्ह्यांसाठी की 12 आणि 13 तारखेला यांना नक्की पाऊस होणार आहे.
हं.
60 ते 70% व्याप्ती आहे, पहिल्यासारखी 10 आणि 20% नाही आहे.
हो.
आणि हे स्वरूप देखील बऱ्याच थेंबाचं असेल 12-13 तारखेपर्यंत आणि नंतर 14-15 पासून झडीचं स्वरूप राहणार आहे. ज्या काळामध्ये मुसळधार पाणी सांगितलं जातं तिथे मुसळधार पाणी नाही आहे.
हं, हं, हं.
याच्या मागचे कारणे देखील जाणून घ्या की आज आपण पाहतोय की आता जिथे गरमी होती तिथे चांगला पाऊस पडतो आणि जिथे गरमी नाही किंवा वाऱ्यामुळे तो टिकत नाही अशा भागांना तो पाऊस होत नाही, पत्रावून पाणी वगैरे पुरती कंडिशन राहते. पण पुढील काळातली कंडिशन मान्सूनची आहे, सूर्यदर्शन कमी असणारे आहे, वारे देखील 12-13ला शांत होणार आहेत मराठवाड्यातले आणि विदर्भातले.
बरोबर आहे.
ठीक आहे.
हां, हां, हां.
तर पश्चिम महाराष्ट्रातले जे कोकण किनारपट्टी भागातले वारे आहेत ते कंटिन्यू 14-15 तारखेपर्यंत चालणार आहेत.
हो, हो.
तर याच्यामुळे बाष्प नवीन येईल आणि पेरणीचा जो उपयोगी काळ आहे तो नक्कीच 12 पासून तर 14 पर्यंत सबंध महाराष्ट्रातल्या पेरण्या सुरळीत पार पडतील अशी कंडिशन आणि बरी कंडिशन येणार आहे.
हां. हां. हो.
मान्सूनचा पाऊस असल्यामुळे मान्सूनचा पाऊस काही ठिकाणी झडीसारखा बरसेल तर काही ठिकाणी चांगला बरसेल, अशी पद्धतीचे दोन प्रकार याच्यामध्ये राहणार आहेत.
हां, हां. मात्र सर आता जुलैची कंडिशन कशी राहणार जुलै महिन्यामध्ये?
आता खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, म्हणजे शेतकऱ्यांनी पुढचे देखील गोष्टींची चाहूल लागते.
हो.
तर जुलैमध्ये सुद्धा किचकट कंडिशन आहेत, म्हणजे 8-8 दिवसाचे विश्रांतीचे गॅप मिळू शकतात, 6-6 दिवसाची उघडीप मिळू शकते, ज्यामध्ये शेतकऱ्यांना हा एक फायदेशीर गॅप राहणार आहे. तर शेतकऱ्यांना खतं वगैरे लागवड केल्याच्या नंतर देता येतात. आणि हा जो देखील पुढचा जो जूनचे 2 आठवडे आहेत हा देखील काही लगातारच वाहुनी पाऊस नाही आहे, हा सूर्यदर्शन कमी असलेल्या भागांची ही कंडिशन आहे.
हं.
त्यामध्ये पाऊस पेरणीच्या लायकीचा आहे, पेरणी उगून आपलं पीक जोमनाने उगवतील, आपल्याला मशागती करता येईल अशी कंडिशन आहे. पण जुलैची कंडिशन जी आहे हे झडीचं स्वरूप राहील काही ठिकाणी आणि अचानकच जुलै महिन्यात सुद्धा काही काही ठिकाणी गरमीची लेवल वाढू शकते, वाऱ्याचा जोर कमी होऊन पाऊस स्थानिक लेवलचा देखील पडू शकतो.
हं.
पण जुलैसुद्धा ठीकठाक आहे. अशा प्रकारच्या जुलै आणि जून चांगल्या पद्धतीनं त्या आता 5 दिवसानंतर जाणार आहे.
मात्र सर जुलै महिन्यामध्ये काही खंड पडण्याची वगैरे काही शक्यता आहे का?
कसं आहे सर, आता खानदेश आणि विदर्भाला जो खंड जाणवला आहे चक्क 10-12 दिवस आपण सांगितल्याप्रमाणे, तर तशी कंडिशन त्या महिन्यात नाही आहे.
हो.
म्हणजे एक आठवड्या दिवसाचा गॅप काही काही गावांना, काही 10-12 दिवसाचा गॅप मिळेल, पण तो गॅप फायदेशीर ठरणार आहे.
हं. हो.
कारण की पेरण्या झाल्याच्या नंतर खंडाची तीव्रता काही वाटत नसते. पहिला पाऊस चांगला आलेला आहे आणि एकदा आता जी खंडाची तीव्रता जाणवते, पाऊस भरपूर झालेला आहे.
हं.
जेवढी बऱ्याच कालामध्ये दरवर्षी आपण पाहतोय की ईदभर ओल गेली तर पेरणी करा, पण आता ईदभर ओल जाऊन सुद्धा 5-5 वर्षापर्यंत ओल गेली, पण ती ओल फायदेशीर नव्हती. कारण की कापूस या पिकाची पेरणी अशी आहे की यांना पाऊस लागतो सापका शिपका, तर ती कंडिशन आता ह्या पुढच्या आठवड्यामध्ये पाहायला मिळते 4-5 दिवसानंतर.
आणि सर, उपसागरामध्ये एक नवीन चक्रीवादळ बनत आहे, तर त्याचा काही मान्सूनवरती प्रभाव पडणार का आता?
मग जो बनतोय बंगालच्या खाडीमध्ये, उत्तरेकडील साईडला, बंगालच्या उत्तरेकडील खाडीमध्ये त्याचा प्रादुर्भाव काय होणार आहे, ते वारे पश्चिम बंगाल तसेच बंगालची उत्तरेकडील खाडी आणि कोलकाता मार्गे एमपीकडनंच तो पाऊस डायव्हर्ट होत आपल्या पूर्व विदर्भाला लवकर बरसणार आहे.
हं. हो. हं.
तर तो खानदेशकडे सुद्धा ते वारे ॲक्टिव्ह होऊन ह्या मान्सूनसोबत मिळतील उत्तरेकडील वारे, आणि त्यामुळे खानदेशला सुद्धा 14 तारखेला पाऊस सक्रिय होईल.
हां, हां, हां. तर सर, तुम्ही माध्यमातून काही शेतकऱ्यांना सांगणार आहात का?
आवर्जून, कारण की सगळ्या व्हिडिओमध्ये तुमच्या शेतकऱ्यांनी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल त्या शेवटला एक विनंती असेल की आता काय होतंय की सध्या रेलचेल खूप वाढलेली आहे आणि आपला जो प्लॅटफॉर्म आहे हा समजून सांगण्यासाठी आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहता तर सगळ्यांनी आवर्जून शेअर करण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण की आपल्यापुरती माहिती कधीच ठेवायची नाही.
हो.
आम्ही जेव्हा ही माहिती सांगतो त्यावेळेस ती आमच्यापुरती मर्यादित ठेवत नाही, आमच्या शेतीसाठी आम्ही त्याचा उपयोग करत नाही जास्त, पण तुमच्या सगळ्यांचा उपयोग व्हावा, तुम्हाला त्या माहितीचा फायदा व्हावा यासाठी शेअर करत जा.
बरोबर.
आणि जर शेअर करायचा कंटाळा तर ती लाईक करून देखील केली तर ते अनेक शेतकऱ्यांना सजेशन होते. आणि ज्या प्लॅटफॉर्मवरती आवर्जून रेकॉर्डिंग घेतल्या जातात सकाळ संध्याकाळ, कधी काय अपडेट आहे, काही वातावरणाचे काही किचकट परिणाम आहे का, त्या प्लॅटफॉर्मला देखील सबस्क्राईब करून ठेवायचा प्रयत्न करा, मग ते कुठलाही असो.
बरोबर. बरोबर आहे. Okay, okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच काही अडचण आली तर कमेंटमध्ये देखील सुचवत चला, जेणेकरून सचिनच्या चॅनलवरती तुम्ही जोडलेले शेतकऱ्यांना एक विनंती आहे, जर तुम्हाला काही महत्त्वाचे प्रश्न असतील, किचकट प्रश्न असतील आणि त्याचे रिप्लाय पाहिजे असेल तर तुम्ही नक्की त्याला कमेंटमध्ये करत चला, जेणेकरून ज्या ज्या भागातल्या पेरण्या अजूनही रखडलेल्या आहेत किंवा ज्या ज्या भागातल्या पेरण्याला काय परिणाम झाले ते देखील कमेंटमध्ये करत चला.
हो. हं. हं.
आणि आतापर्यंत ज्या भागांमध्ये जो काही पाऊस बरसतोय हा कशा प्रकारे किती गाव घेते हे पण सांगत चला.
हं.
आपल्यापुरतं हे नसतं, कधी 2-4 गावांना पाऊस पडला तो म्हणतो की आमच्याकडे खूप पाऊस झाला, पण ती प्रक्रिया बाकीच्याही शेतकऱ्यांची पाहिली पाहिजे. हा उद्देश आणि ही माहिती आपण देण्याचा प्रयत्न नेहमी करत असतो. तर जय शिवराय, धन्यवाद.
हो.